रोजच्या थाळी सिरीजमधील recipe नंबर चार बघतोय. रोजचेच पदार्थ आहेत पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवले की घरातल्या सगळ्यांना खायला आवडतं आणि आपल्याला सुद्धा बनवायला छान वाटतं. चला मंडळी, बनवायला सुरू करूयात. रोजचेच पदार्थ आहेत पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घ्यायचं आहे. थोडंसं मऊ असं कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळून घेतल्यानंतर तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूयात, म्हणजे पीठ छान मऊ होतं. तोपर्यंत आपण पुढची स्टेप करून घेऊयात. पॅनमध्ये अगदी छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये उभे लांब चिरलेले दोन कांदे टाकून घ्यायचे. सोबत दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि बारा ते पंधरा काजूचे तुकडे घेतलेले आहेत. इतके पुरेसे आहेत आपल्याला. आता यांना मोठ्या गॅसवरती मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. कलर यांचा बदलवायचा नाही. थोडासा गुलाबी कलर आला कांद्याला की यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि झाकून मध्यम गॅसवरती पाणी आटूसपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित सॉफ्ट होतो. बघू शकता यामधलं पाणी सगळं आटलेलं आहे. हे सगळे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा एक चमचा तेल टाकून घेऊयात. यामध्ये आता उकडलेली तीन अंडी टाकून घ्यायची आहेत. त्यामध्ये लाल तिखट अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा टाकून मिनिटभरासाठी अंडे व्यवस्थित असे या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाला अंड्यावरती कोट झाला की अंडी काढून घ्यायची आहेत आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे कांदा, लसूण, आले थंड करून घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडीशी पुदिन्याची पाने देखील टाकून घ्यायची आणि पाणी वाटून याचं वाटण बनवून घ्यायचं. तयार आहे वाटण. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. यामध्ये काही खडे मसाले जसे की लवंग, दालचिनी, हिरवी वेलची टाकून घ्यायची आणि त्याचसोबत वाटलेलं वाटण टाकून मध्यम गॅसवरती दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. वाटणला तेल सुटलं की यामध्ये काळी मिरी पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि लाल तिखट अगदी किंचित टाकून घ्यायची. त्याचसोबत अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं. दही जास्त आंबट वापरायचं नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं. मिक्सरचं भांडं खंगाळून यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकून तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर यामध्ये फ्राय करून घेतलेली अंडी टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि पाव वाटी दुधावरची साई किंवा क्रीम टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिटांसाठी झाकून शिजवून घ्यायचं. तयार आहे इथं मस्त आपली चमचमीत अफगाणी anda curry. तुम्ही रोज anda curry बनवत असाल पण एकदा या पद्धतीने अफगाणी anda curry बनवून पहा, खरंच फार छान लागते. आता आपण पिठाकडे येऊयात. पीठ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. छान असं सॉफ्ट पीठ भिजलेलं आहे. यामधला एक गोळा घ्यायचा, सुक्या पिठामध्ये घोळून जसं आपण नॉर्मल चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं. याची घडी वगैरे घालायची नाही. त्यानंतर यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सुकं पीठ भुरभुरायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने फोल्ड करून घेत आहे तसं फोल्ड करून घ्यायचं. जे आपण फोल्ड केल्यानंतर त्यावरती दाब वगैरे द्यायचा नाही, अलगद हाताने फोल्ड करायचं.
आणि सुरीच्या मदतीने कट करून घ्यायचं. एका साईडला जॉईंट ठेवायचं आणि एका साईडला पूर्णपणे कट करून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने पुन्हा असं फोल्ड करून घ्यायचं. आपण इथं लच्छा पराठा बनवत आहोत अगदी सोप्या पद्धतीने. अशा पद्धतीने बनवला तर अगदी छान लेयर्स पडतात आणि पटकन बनून जातो. आता हे सुक्या पिठामध्ये घोळवून लाटून घेऊयात. यानंतर लाटताना जास्त दाब देऊन लाटायचा नाही, म्हणजे लेयर्स व्यवस्थित खुलत नाहीत. हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि जास्त पातळी हा पराठा लाटायचा नाही, थोडासा जाडसर असा लहान लाटून घ्यायचा या पद्धतीने. तुम्ही जर लाटताना दाब देऊन लाटला तर याचे लेयर्स व्यवस्थित खुलत नाहीत. आता भाजून घेऊयात. भाजताना मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं, मोठ्या फ्लेमवरती भाजू नका. आणि दोन्ही बाजूंनी छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. तेल, तूप, बटर, जास्त करून बटर लावून भाजून घ्या, म्हणजे ते याची टेस्ट अजून मस्त लागते. तर बघू शकता मी दोन्ही बाजूनी छान असं खमंग भाजून घेतलेले आहेत. आता याचे लेयर्स खुलवण्यासाठी आणखीन एक स्टेप करायची, ती म्हणजे कापडावरती हा पराठा काढून घ्यायचा गरम आहे तोपर्यंत, आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे याच्या लेयर्स अगदी व्यवस्थित मस्त खुलतात. बघू शकता छान याच्या लेयर्स खुललेले आहेत आणि पीठ जितकं सॉफ्ट तुम्ही मळून घ्याल तितकी छान सॉफ्ट अशी ही पराठा बनून तयार होतात. तर बघू शकता मस्त अशी आपली आजची थाळी संडे स्पेशल थाळी म्हणू शकता म्हणून तयार झालेली आहे. अफगाणी anda curry आणि असा गव्हाच्या पिठापासूनचा पराठा नक्कीच बनवून ट्राय करून पहा, घरातल्या सगळ्यांना आवडेल. recipe ट्राय केल्यानंतर कमेंट्समध्ये येऊन सांगायला विसरू नका की recipe कशी वाटली. ती recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मैत्रिणीसोबत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.